माझे गुरुजन व माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हार्दिक आहे. मी आज तुम्हाला कुसुमाग्रजांविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी अशी माझी विनंती. कुसुमाग्रजांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी मराठी कवितेला नव्या उंचीवर नेऊन ठेवले. त्यांनी मराठी कवितेला नव्या उंचीवर नेऊन ठेवले. त्यांनी महाराष्ट्राच्या बोलीभाषेला एक वेगळा साहित्य प्रकार म्हणून प्रस्थापित करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. म्हणूनच कविवर्य कुसुमाग्रज म्हणूनच कविवर्य कुसुमाग्रज 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून
घोषित केला.
घोषित केला जातो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.